नमस्कार मित्रांनो, आज 17 जून. आजही महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यांना जोरदार पावसाचा रेड अलर्ट आहे, तर काही भागांना ऑरेंज तर काही जिल्ह्यांना मध्यम ते जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज 17 जून. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर जास्त राहील, कोणत्या भागांमध्ये कमी राहील, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा. पुढे जाण्यापूर्वी दररोजप्रमाणे विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, काल जो कमी दाबाचा पट्टा होता किंवा कमी दाबाचे क्षेत्र होते, हे कमी दाबाचे क्षेत्र सध्याच्या स्थितीला उत्तरेकडे सरकले आहे. म्हणजेच अहमदाबाद आणि आसपासच्या परिसरावर या कमी दाबाच्या क्षेत्राचा केंद्रबिंदू आहे आणि याची तीव्रता जी आहे ती कमी कमी होताना आपल्याला बघायला मिळत आहे. साहजिकच आज महाराष्ट्रातील काही भागातील पावसाचा जोर आहे तो कमी होणार आहे, तर काही भागांमध्ये पाऊस कायम राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये कोकण विभाग, मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग सर्वच भागांमध्ये काल बहुतांश भागामध्ये जोरदार पाऊस झालेला आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी देखील बघायला मिळाली आहे. आज या परिसरातील पावसाचा जोर हळूहळू आपल्याला कमी होताना बघायला मिळेल. हलका ते मध्यम पावसाची आज या परिसरामध्ये शक्यता आहे संपूर्ण कोकण विभागामध्ये, तर घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. पुणे, सातारा, सांगली या जिल्ह्यांचा जो काही कोकणालगतचा परिसर आहे या परिसरामध्ये हलका ते मध्यम, तर घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. इतरत्र मित्रांनो, राज्यात बहुतांश भागामध्ये आज ढगाळ स्थिती राहील. विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाची शक्यता आहे. तर त्यामध्ये पावसाचा जोर कोणत्या भागामध्ये राहील, जो काही कोकणालगतचा परिसर आहे राज्याचा, या परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. इतरत्र विखुरलेल्या स्वरूपात पाऊस आहे, सर्वदूर अशी पावसाची शक्यता नाही. ठिकठिकाणी हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यामध्ये नाशिकचा पूर्व परिसर तसेच अहमदनगर, इकडे उत्तर महाराष्ट्रात मालेगाव, जळगाव, धुळे या भागांमध्ये देखील पावसाचा जोर राहील. ठिकठिकाणी हलक्या पावसाची शक्यता, जोर जो आहे पावसाचा कमी असणार आहे. एकदम कडेचा उत्तर परिसर आहे, नंदुरबार आणि आसपासच्या परिसरामध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळेल. त्यामध्ये अहवा, नवापूर, नंदुरबारचा उत्तर भाग, धाडगाव, शेंदवा वगैरे या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. हलका ते मध्यम, तर तुरळक भागामध्ये किंवा घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यमची जोरदार पावसाची शक्यता. मराठवाड्यात आज पावसाचा जोर कमी राहील. त्यामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव काही काही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण राहील. तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता. अमरावती विभागामध्ये देखील आज पावसाचा जोर बहुतांश भागामध्ये कमी राहील. अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ तुरळक भागामध्ये हलका पाऊस होण्याची शक्यता आहे.
नागपूर विभागामध्ये देखील पावसाचा जोर आज कमीच राहण्याची शक्यता आहे. ढगाळ वातावरण राहील. दुपारनंतर ढगाळ वातावरण काही ठिकाणी वाढेल, परंतु पावसाचा जोर कमी आहे. ठिकठिकाणी हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. एकदम उत्तर जो परिसर आहे त्यामध्ये गोंदियाचा आसपासचा भाग, या परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत देखील पावसाचे वातावरण राहील, परंतु पाऊस कोकण विभाग वगळता इतरत्र शक्यता जी आहे ती पावसाची कमी असणार आहे. तुरळक भागामध्येच पावसाची शक्यता आहे. रात्रीपर्यंत जो काही कमी दाब आहे तो आणखी उत्तरेकडे सरकून त्याची तीव्रता जी आहे ती कमी कमी होत जाण्याची शक्यता आहे. ही होती आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.